Tanaji Malusare यांच्याकडे कोणतीही घोरपड नव्हती आणि त्या घोरपडीचा इतिहास खोटा आहे असं ऐकलं तर आधी तुम्हाला शॉक लागेल, कारण शाळेपासून पोवाड्यांपासून सिरियल्स पर्यंत आपण घोरपड पाहिली आहे. मग अचानक घोरपड खोटी कशी ठरू शकते, ते सुद्धा मराठ्यांच्या पराक्रमासारख्या संवेदनशील विषयातून. तसंच शिवकाळात घडलेल्या जवळपास सर्वच घटना कोणत्या ना कोणत्या साहित्यात नमूद आहेत. मग तो श्री शिवभारत ग्रंथ असो, सभासद बखर असो, अज्ञानदासाचा पोवाडा असो किंवा इतर समकालीन कागदपत्र असो, पुरावा असला की तो इतिहास खरा मानायला काहीच हरकत नसते. आता Tanaji Malusare म्हटलं की सिंहगड आला आणि सिंहगड म्हटलं म्हणजे सुभेदार तानाजी यांनी गाजवलेला पराक्रम सुद्धा आला. पण अजून एका गोष्टीसोबत Tanaji Malusare यांचं नाव जोडलं जातं, ते म्हणजे त्यांची Yashwanti नावाची घोरपड. पण या घोरपडीच्या अनेक संभ्रमात टाकणाऱ्या गोष्टी आहेत, ज्याच्या वेगवेगळ्या थिअरी आहेत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संदर्भासहित थोडं मूळ इतिहासात डोकावणार आहोत. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतर अपडेटसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आधी तर आपण Tanaji Malusare यांनी कोंढाण्याच्या द्रोणगिरीचा कडा चढल्याच्या तीन थिअरी कोणत्या आहेत हे जाणून घेऊया. पहिली सुप्रसिद्ध थिअरी म्हणजे त्यांची Yashwanti नावाची एक पाळीव घोरपड होती आणि तिच्या सहाय्याने ते कडा चढले. दुसरी थिअरी हे सांगते की जसं वाघनख हे वाघाच्या नखासारखं शस्त्र असतं, तसंच Yashwanti नावाचं एक घोरपडीच्या नखासारखं शस्त्र होतं आणि त्याच्या सहाय्याने सुभेदार तानाजी कडा चढले. आणि तिसरी थिअरी म्हणजे एक वेगाने कडा चढणारे घोरपडे बंधू होते आणि त्यापैकीच एकाचं नाव यशवंत घोरपडे असं होतं. आता घोरपडीचा पहिला उल्लेख कुठे आलाय तो पाहूया. उत्तर पेशवे काळात असलेल्या शाहीर तुलसीदास यांनी लिहिलेल्या तानाजी मालुसरा पोवाडा यात पहिल्यांदा घोरपडीचा उल्लेख आलाय. ते लिहितात, चल माझ्या दादांनी हुकूम सैन्याला केला, 12,000 फौज गेली कल्याण दरवाजाला, ज्याने पेटारा उघडीला काढिली यशवंत घोरपड, 7 शेर शेंदूर तिच्या मस्तकी थापिला, भांग मोत्याचा भरला चरणी मस्तक ठेविले, साखळी कमरेला बांधिली, यशवंत घोरपड ज्याने किल्ल्याला लाविली, अर्ध्या किल्ल्याला गेली घोरपड माघारी परतली, आयुष्य तानाजींचे समजली, घोरपड फिरली ती सुभेदाराने पाहिली, 27 किल्ले मी घेतले, घोरपड कधी मागे नाही फिरली, राग आला त्या मर्दाला, मी आहे मराठ्यांचं पोर नाही भिणार मरणाला, एक हात टाकीन 18 खांडोळी पाडीन, शिळा भाकरी संगे खाईन, त्या मरणाचे धास्तीने 7 वेळे जी फिरली नखे रोवणी बसली. हा घोरपडीचा एकमेव उल्लेख आपल्याला मिळतो तो सुद्धा पोवाड्यात. मात्र त्या काळी असलेल्या श्री शिवभारत ग्रंथात आणि सभासद बखरीमध्ये घोरपडीचा उल्लेख मात्र कुठेच मिळत नाही. सभासद बखर म्हणते, जसे वानर चालून जातात त्याप्रमाणे मावळे गड चढून गेले. याशिवाय इतर कोणत्याही कागदपत्रात घोरपडीचा उल्लेख नाही. अभ्यासकांच्या मते पोवाडे किंवा कादंबरी यामध्ये काही गोष्टी अतिशयोक्ती करून सांगितल्या जातात. त्यामुळे घोरपड हे पोवाडे, कादंबऱ्या, नाटकं, कविता आणि सिरियल्स यातूनच दिसून आलंय. कुसुमाग्रज यांची निर्धार नावाची एक प्रसिद्ध कविता आहे. त्यात त्यांनी असं म्हटले की घोरपडीला दोर लावणी पहाड दुर्गट चढलेले, तुटून पडता मस्तक खाली धुंद धडाने लढलेले.
त्यामुळे काही इतिहासकारांच्या साहित्यात घोरपड मिळते, पण काहींच्या साहित्यात घोरपडीचा उल्लेख सापडतच नाही. मुळातच घोरपड हा पाळीव प्राणी नाही, त्यातच घोरपडीला कोणतेही प्रशिक्षण देता येत नाही. त्यामुळे घोरपडीला दोर लावून ती आपल्या इशाऱ्यानुसार कडा चढू शकते हे जवळपास अशक्य असल्याचं अनेक इतिहासकार आणि यांच्यासोबत प्राणीतज्ञ सुद्धा सांगतात. काही इतिहासकारांच्या मते यशवंती या नावाचं एक शस्त्र होतं, जसं वाघनख असतं तसंच हे होतं. याच्या आधारे आपण कडा चढू शकत होतो, पण या शस्त्राचा उल्लेख सुद्धा कुठेच सापडत नाही. त्यामुळे हे सुद्धा मिथकच म्हणावं लागेल. इतकंच काय तर कडा चढण्यासाठी जो दोर वापरला जात होता त्याचंच नाव यशवंती होतं असंही अनेकांचं म्हणणं. आता शस्त्र आणि घोरपड हे आपण बाजूला सारूया, कारण त्याला सढळ असे पुरावे नाहीत. आता काहींच्या साहित्यात घोरपडे बंधू किंवा यशवंता घोरपडे असा उल्लेख आपल्याला सापडतो. मल्हार रामराव चिटणीस लिखित सप्तप्रकरणात्मक चरित्र चित्रगुप्त बखर, शेडगावकर बखर, लेखक हरिनारायण आपटे यांचा गड आला पण सिंह गेला पुस्तक, तसंच गोरी दांडेकर यांचे झुंजार माची आणि हर हर महादेव या पुस्तकांमध्ये आपल्याला यशवंत घोरपडे नावाच्या मावळ्याचा उल्लेख सापडतो. यातल्या एका पुस्तकात लिहिलं गेलंय की पुरंदरच्या तहात मोगलांकडे गेलेला कोंढाणा किल्ला किल्लेदार उदयभानूकडून जिंकून पुन्हा स्वराज्यात सामील करण्यासाठी Tanaji Malusare यास कोंढाणा किल्ल्याच्या चोरवाटा, चौकी पहाऱ्याच्या जागा व किल्ल्यावर असलेल्या शिबंदीची खडानखडा बातमी रायाजी गिरे सरनाईक, गोन्नाक महार, मल्हारबा, राणबा, शिदबा यांनी पुरवली आणि यशवंता घोरपडे हा अवघड कडा घोरपडीसारखा सरसर चढून वर गेला व तेथील बहाव्याच्या झाडाला दोर बांधून तो त्याने तानाजी व त्याच्या सैन्यासाठी खाली सोडला. आता वरती मी ज्या बकरींचा आणि पुस्तकांचा उल्लेख केला ते सुद्धा उत्तर पेशवेकालीन आहेत. त्यामुळे यशवंता घोरपडे नावाचा मावळा किंवा घोरपडे नावाचे बंधू खरंच Tanaji Malusare यांच्या सैन्यात होते का, हा प्रश्न सुद्धा निर्माण होतो. आपल्या सर्वांना अजय देवगण आणि ओम राऊतचा तानाजी the unsung warrior हा चित्रपट माहीतच असेल. यामध्ये 2019 ला जेव्हा याचा पोस्टर लॉन्च केलं गेलं होतं तेव्हा यामध्ये घोरपड दाखवण्यात आली होती. त्यानंतर Tanaji Malusare यांच्या आजच्या वंशजासोबत चर्चा केल्यानंतर निर्मात्याने ती घोरपड काढून टाकली आणि चित्रपटात घोरपडे बंधू तो कडा चढतात असं दाखवलं. समकालीन कागदपत्रांमध्ये कुठे यशवंत घोरपडे नावाच्या मावळ्याचा आपल्याला उल्लेख सापडत नाही, तर सर्व उत्तरकालीन कागदपत्रांमध्येच त्याचं नाव आहे. त्यामुळे हा पुरावा सुद्धा संभ्रमच निर्माण करतो. समकालीन कागदपत्रांमध्ये आपल्याला एकच उल्लेख मिळतो, तो म्हणजे मावळेच दोर लावून हा खडतर कडा चढले. यामध्ये दोन तर्क असे आहेत की किल्ल्यावरच असलेल्या मराठ्यांच्या एका गुप्तहेर मावळ्याने हा दोर खाली टाकला आणि दुसरं म्हणजे मराठे कडा चढण्यात तरबेज होते आणि तसं प्रशिक्षण त्यांना मिळालं होतं. त्यामुळे अनेक इतिहासकार याच गोष्टीला तथ्य मानतात की मावळे दोर लावून चढण्यात प्रशिक्षित असल्यामुळे तेच द्रोणगिरी कड्याला दोर लावून कोंढाण्यावर चढले. पण अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की घोरपडीची कथा केवळ सिंहगडाच्या संग्रामापुरती सीमित नाही, तर तिचा सर्वात जुना पुरावा थेट 15व्या शतकात जातो. घोरपड या प्राण्याचा डोंगरी किल्ले जिंकण्यासाठी करण्यात येणारा उपयोग प्राचीन आहे हे यातून दिसून येतं. याचा एक पुरावा आपल्याला इतिहास संशोधक दत्तोपंत आपटे यांच्या मुधोळ संस्थानाचा इतिहास या ग्रंथात मिळतो.
महमद शाह बहमनी याने खेळणा किल्ला म्हणजेच विशाळगड जिंकण्यासाठी त्याचा कारभारी महमूद गवानला पाठवलं होतं. त्यावेळी किल्ला शंकरराव मोरे यांच्या ताब्यात होता. काही केल्या किल्ला सर होतच नव्हता. त्यामुळे गवानने आपला पराक्रमी सरदार कर्णसिंह भोसले आणि त्यांचा पुत्र भीमसिंह यांची मदत घेतली. दोघांनी आपल्यासोबत खूप घोरपडी आणल्या होत्या. या घोरपडींना दोरखंड बांधून त्यात चढल्यावर तो दोर कुठे झाडात किंवा दगडात अडकला की एक एक सैनिक कडा चढायचा. असं करून त्यांनी संपूर्ण सैन्य किल्ल्यावर पोहोचवलं. तुंबळ युद्ध झालं आणि बहमनी विजयी झाला. पण तरीही घोरपड या पाळीव नसलेल्या प्राण्याचा वापर त्यांनी कसा केला याची समूळ माहिती आपल्याला मिळत नाही. या कामगिरीबद्दल भीमसिंह भोसले यांना सोन्याची घोरपड आणि राजा घोरपडे बहादर असा किताब देण्यात आला. तसंच घोरपडीच्या चिन्हाचा झेंडा त्यांना प्रदान करण्यात आला. हा प्रसंग जवळपास 1471 सालचा आहे. यानंतर त्यांनी आपलं नाव घोरपडे हेच ठेवलं असे उल्लेख आपल्याला मिळतात. याच भीमसिंग यांचे सातवे आणि आठवे वंशज म्हणजेच म्हाळोजी घोरपडे आणि सरसेनापती संताजी घोरपडे. आजही सगळ्या घोरपडे राजघराण्याच्या झेंड्यावर घोरपड या प्राण्याचे चित्र आढळतं. ती सोन्याची घोरपड आजही मुधोळच्या घोरपडे सरकारांच्या वाड्यात आहे. घोरपडे बहादर घराण्याची भारतात जवळपास 7 ते 8 संस्थान आहेत आणि त्या प्रत्येक राजाच्या झेंड्यावर आजही घोरपडीचं चित्र आहे. त्यांच्या ब्रिटिश काळातले चलन, सही शिक्के यावर सगळीकडे घोरपडीचे चित्र मिळतात. त्यामुळे घोरपड आणि सैन्य यांचे जुने संबंध जरी असले तरी Tanaji Malusare यांनी घोरपडीचा वापर केला नव्हता याकडेच अनेक इतिहासकारांचा कल आहे. त्यातच यशवंत घोरपडे असा कोणी मावळा होता याला इतिहास दुजोरा देत नाही. त्यामुळे तुमच्या वाचनात याबद्दल काही आलं असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.